तर भावांनो, आमचा प्रयागराजमधील म्हणजे त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून आंघोळ करून दर्शन झालेलं आहे आणि आडव्या मारुतीचं पण दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही निघालोय अयोध्येला. आता नेमकं कसं आहे, जाताना आणि अयोध्या म्हणते का आणि कुठे नेते काय भरोसा नाही, पण जिकडे जाईल तिकडे तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर भावांनो, अशा प्रकारे आता आम्ही म्हणजे मध्य प्रदेशमधून प्रयागराजवरून आम्ही अयोध्येला निघालोय, म्हणजेच यू पीमध्ये. तर इकडे थोडंसं प्रॉब्लेम काय आहे की जेवण आपल्या मनासारखं मिळत नाही, त्याच्यामुळं टिपऱ्या चपाती हा टिपऱ्या नाही छापऱ्या.
वस्ताद आहे मी, टपऱ्या म्हणायचं नाही, वस्ताद म्हणायचं. अहो वस्ताद
इकडं पैलवान आमचं मी कोथिंबीर नीट केलंय.
किसन्या
हा, इथं वाघानं माझ्या
नाही पहिलं.
गण्या
काय काय हा कोथिंबीर मेथी. इकडे जरा थोडसा नाही बॉस किंग मेकर मामा, हे जरा काय झालंय, जरा अंग दुखलेलं डोकं लय दुखलं, जरा प्रवास जास्त झाला कारण आम्ही सलग अठ्ठा अठ्ठावीस तास.
आमचे बॉस. डोकं लय दुखा लागलंय जरा, प्रवास जास्त झालाय आणि बाहेरचं खाणं चांगलं नाही इकडं.
अय गाणे बंद करा. हे दोन किंग मेकर ह्याने ह्याने एकाला दाब दिले आता ह्या मामानं.
त्यांचे डोळे त्यांच्याकडे आहे.
म्हणजे सरबत वीस रुपयाला होतं, ह्यांना पंचवीस रुपये म्हणलं, त्याला म्हणले चाळीस रुपये म्हणलं.
चाळीस रुपये.
हा मेरा मेरे डोळे तेरे तरफच है म्हणले त्याला. ते म्हणजे त्याला बी काही कळालं नाही, भैया तुम्हारे को क्या देने का है देव म्हणलं ते.
शर अभी शरबत वाले को भैया ने हिंदी बहुत भारी बोली. मेरा डोला हर तरफ रहता है, मेरा डोला हर तरफ रहता है. वो हदर गया,
कन्फ्युज
तू मेरे को मत करना को.
वो हदर अंदर से हदर गया. ये कौन है बाबा, ये किधर से आ गया?
तरी भावांनो म्हणजे नुसता प्रवास नाही आमचा, फुल एन्जॉय पण चालू आहे, देवदर्शन पण चालू आहे. व्हिडिओ बघत राहा, अजिबात स्किप करू नका. धन्यवाद. तर भावांनो, अशा प्रकारे आम्ही अयोध्येत पोहोचलोय. आता रात्रीचे साधारण आठ वाजले. तर आता काय म्हणजे साडेनऊ वाजता मंदिर बंद होत आहे, राम मंदिर. त्याच्यामुळे सगळ्यात आधी आता सगळ्यांनी सांगितले की हनुमानगडी म्हणजे हनुमान मंदिर सगळ्यात आधी त्याचं दर्शन घ्या म्हणले. साडे दहा पर्यंत चालू असते. आरती पण भेटते दहा वाजताची, साडेनऊ वाजताची, जे भेटेल ते भेटेल. चला हनुमानाचं तर दर्शन करूया आधी, मग नंतर बघूया उद्या सकाळी वगैरे अयोध्येचा. व्हिडिओ बघत राहा, अजिबात स्किप करू नका. धन्यवाद. हा तर मामाचा लुक मध्ये येते म्हणून म्हणलं तर अशा प्रकारे आधी हनुमान मंदिराला निघालो आम्ही अयोध्येतून, कारण साधारण एक दोन किलोमीटर वरती गाडी लावलोय, निघालोय.
ओरिजिनल लुक मध्ये
तुम्हाला आधी सगळ्यात आधी हनुमान मंदिर दाखवतो भावानो.
हनुमान टेकडी,
अरे त्याचं नाव कसं आहे, नाव कसं आहे रे लखन?
हनुमान टेकडी म्हणतात,
हनुमान टेकडी,
हनुमान गडी,
हनुमान गडी, सॉरी सॉरी.
हनुमानगडी.
नाव काय?
हनुमान गडी.
हा हनुमान गडी म्हणतात त्याला, म्हणजे इकडचं नाव आहे ते. बघत राहा. मामा थकलं काय, थकलं काय मामा?
किती लांब न्यालाय मला चालत तुम्ही.
कोण?
दोन दोन किलोमीटर चालू.
मामा रिक्षा घेऊया की, ऐका माझं.
हो, रिक्षाला ह्या गल्ली बोळानं रिक्षा राहत नाही मामा.
अहो जेव
अहो, कुठं न्यायला हेच कळना, किडनॅप करायला काय मला?
हे जिरवायचे आपलं.
अहो मी चपात्या केल्या नाही, लय खाल्ल्यात.
हो का बघा मामा, ते मामाचं वय किती आहे बघितलं का? तेव्हा, तेव्हा, तेव्हा.
मा- माझ्यावर राग काढा ना.
सत्तर पंच्याहत्तर वय आहे त्याचं. मामा सायकल घेऊन गेलं बिचारा.
मामाच्या सायकल असं करायला.
होय, माझ्यावर राग काढा ना.
चला तर राग राग लय राग. चला तुम्हाला दाखवतो.
पब्लिक बरोबर चाललंय म्हणजे त्याला पण वाट.
भावांनो, हे अं, राम मंदिराला जायचा रस्ता आहे. तर आधी आम्ही चाललोय हनुमानगडीला. ओ इथं इकडे नाही ओ ना. कित- कितवा घेर? चढ जास्त आहे त्याच्यामुळे पहिला घेर टाकले दादा. चला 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 चला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, बजरंग बली हनुमान की, पवन पुत्र हनुमान की जय, श्रीराम.
जय श्रीराम. हनुमान मंदिर आलेलं आहे भावानो, बघत राहा बघत राहा बघत राहा. तर भावांनो, अशा प्रकारे अयोध्येमध्ये अं, म्हणजे हनुमान मंदिराचं, हनुमानगडी हनुमान मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तर अं, उद्या सकाळी
सहा वाजता श्री राम मंदिर.
कशा दर्शन? राम मंदिर.
कसा बसलाय?
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
चलो.